यानंतर बातमी आहे नागपुरातून. Nagpur शहरात आज मारबत उत्सवाची धूम सुरू आहे. Nagpur शहराचं वैशिष्ट्य असलेला हा वार्षिक उत्सव बैल पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज तान्हा पोळ्याच्या दिवशी आयोजित केला जातो. पिवळी मारबत, काळी मारबत आणि बडग्या हे पुतळे मिरवणुकीनं वाजत गाजत आज Nagpur च्या रस्त्यांवर दिसतात. रोगराई, साथीचे आजार, अपप्रवृत्ती तसेच वाईट गोष्टींना घेऊन जाण्यासाठी मारबत देवींचं आगमन होतं अशी आख्यायिका आहे. या मूर्ती पर्यावरणपूरक वस्तूंनी बनवल्या जातात आणि त्यासाठी 2 महिन्यांचा अवधी लागतो. यंदा पिवळ्या मारबतीचं 140वं वर्ष आहे, तर मिरवणुकीच्या दृष्टीनं पोलिसांकडून देखील बंदोबस्त ठेवण्यात आलाय. आज नागपुरात मारबत उत्सवाची मोठी धूम पाहायला मिळते. यंदा पिवळ्या मारबतीचं 140वं वर्ष आहे. मोठ्या संख्येनं हे सगळेच नागपूरकर या मारबत देवीच्या आगमन सोहळ्यात उपस्थित असतात, उत्साह साजरा करत असतात. इडापिडा घेऊन जाग मारबत असा जयघोष करत हे सगळेच नागपूरकर एकवटले असतात. एकवटलेले आपण पाहतोय मोठ्या संख्येनं नागपूरकर इथं पोहोचले आहेत. यंदा पिवळ्या मारबतीचं 140वं वर्ष आहे. आज नागपुरात मारबत देवींचं आगमन होत असतं. Nagpur शहराचं वैशिष्ट्य असलेला हा वार्षिक उत्सव बैल पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज तान्हा पोळ्याच्या दिवशी आयोजित केला जातो. पिवळी मारबत असेल, काळी मारबत आणि बडग्या हे या खरं तर हे पुतळे मिरवणुकीनं वाजत गाजत आज Nagpur च्या रस्त्यांवर दिसत आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संजय तिवारी आहेत आपल्यासोबत. संजय, नागपुरात कशी धूम पाहायला मिळते आपल्याला मारबत उत्सवाची?
वर्षा, अत्यंत उत्सवाचं वातावरण आहे.
हम्म हम्म
इतकी प्रचंड गर्दी जुन्या Nagpur च्या मस्कासाथ इतवारी या भागात पाहायला मिळते की पाय ठेवायला जागा नाही आहे.
हम्म
आज वार्षिक उत्सव आहे. पिवळ्या मारबतीचं हे 140वं वर्ष आहे आणि लोकांनी इतकी गर्दी केलेली आहे.
हम्म
यामध्ये Nagpur शहर आणि जिल्ह्याचे लोक तर आहेतच, पण बाहेरून आलेले सुद्धा लोक आहेत. इथे आपल्याला एक महत्वाचं असं लक्षात घेता येईल की Nagpur चे जे लोक आहेत, जे बाहेर राहतात, म्हणजे मुंबई असतील, दिल्ली असेल, अन्य महानगरामध्ये, ते सुद्धा आजचा दिवस काढून, सुट्टीचा काढून आणि तिथे येतात, खास करून मारबत उत्सवाला भेट देण्यासाठी, पिवळ्या मारबत आणि काळ्या मारबतीचं दर्शन घेण्यासाठी.
हम्म
पिवळी मारबत आणि काळी मारबत ही देवता समजली जाते आणि त्यांचं विशेष असं स्थान Nagpur च्या पारंपरिक सामाजिक जीवनात आणि पौराणिक, ऐतिहासिक अशी त्याची पार्श्वभूमी आहे.
हम्म
इथे साधारण 140 वर्षापासून याचा इतिहास आहे आणि नागपूरमध्ये पिवळी मारबत आणि काळी मारबत ही वेगवेगळ्या ठिकाणाहून निघते आणि तिथे मध्यंतरी त्यांचा मेळ होतो, त्यांची भेट होते. या दोन्ही पुतळ्यांना मग आपापल्या ठिकाणी परत नेलं जातं आणि दुपारी त्यांचं दहन केलं जातं. त्याच्यासोबतच काही अन्य पुतळे असतात ज्यांना बडगे म्हटले जातात आणि ते सुद्धा त्यांची सुद्धा मिरवणूक निघते आणि सायंकाळी यांच्या निर्धारित स्थानी यांचं दहन केलं जातं. यांचं दहन केल्याबरोबर म्हणजे आपल्या शहरातील रोगराई, दुष्प्रवृत्ती, वाईट प्रकार, वाईट.
निश्चितच संजय, त्यामुळे मोठा उत्साह नागपूरकरांचा इथं पाहायला मिळतोय. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.